ठीक आहे केली जाते की खंडणी या ठिकाणी वसूल करून दिल्लीत दिली जाते अशा प्रकारचं के वक्तव्य केलं होतं बघा अध्यक्षीय दुर्देवी वक्तव्य आहे आणि खऱ्या अर्थाने महाजी शिंदे महापराक्रमी योद्धा होता अटकसे कटक दिल्लीच्या तक्त्यावर त्यांनी आपल्या हिंदुत्वाचा आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा झेंडा डौलाने फडकावला त्या महापराक्रमी महाजी शिंदे यांच्या नावाचा राष्ट्र गौरव पुरस्कार माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दिला हे माझा भाग्य आहे पण हे सर्व जे विरोधक आहेत त्यांच्या पोटदुखी उठलेली आहे पोटसूळ उठलेला आहे आणि या पोटदुखी द्वेषाने पछाडलेले आहेत या द्वेषामध्ये ते काय बोलतात तेही त्यांना कळत नाही महाजी शिंदे यांचा अपमान केलाय एका महापराक्रमी योद्ध्याचा अपमान केलाय त्याचबरोबर या ठिकाणी साहित्यिकांना देखील दलाल म्हटलंय या तमाम महाराज दिल्लीमध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होत आहे या साहित्यिकांचा देखील के अपमान केलाय दलाल म्हणून आणि त्याचबरोबर या देशाचे ज्येष्ठ नेते शरद पवार साहेबांचाही अपमान केलाय राजकारणा पलीकडेही जाऊन काही नाती जपायची असतात संबंध जोडायचे असतात हे पवार साहेबांनी दाखवून दिलं आणि मी देखील माझ्या अडीच वर्षाच्या कारकिर्दीत काय माझ्या दहा वर्षाच्या मंत्रिपदाच्या कारकिर्दीत चाळीस वर्षाच्या माझ्या सामाजिक कारकिर्दीमध्ये मी कधीही राजकारणाच्या कक्षेमध्ये बांधून स्वतःला घेतलं नाही मी राजकारणाच्या पलीकडे मैत्रीही जपली संबंधही जपले आणि म्हणून तर या राज्याचा मी मुख्यमंत्री होऊ शकलो आणि म्हणून जे आज आरोप करतायत जे दोष देतायत जे लोकांचा अपमान करत आहेत या सर्व लोकांना या महाराष्ट्रातली जनता धडा शिकवेल विधानसभेत तर त्यांचे चारी मुंड्या चित केलं जसं पाणीपतची लढाई तिकडे केली माजी शिंदेनी तसं या महाराष्ट्रातल्या माझ्या लाडक्या बहिणी लाडके शेतकरी लाडके भाऊ सगळ्यांनी या विरोधकांचं पाणीपत केलं अरे त्यांना विरोधी पक्ष नेते एवढी संख्या पण नाही दिली तरी सुधरत नाहीत आणि आता असेच ते बोलत राहिले तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये त्यांचा सोपळा साप होईल चारी मुंड्या चित होतील महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका